तलावाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाच्या विरोधात माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्राकडून आमरण उपोषण. खालापूर तालुक्यातील अष्टविनायक क्षेत्र महड येथील गणपतीच्या तलावात नगर उत्थान योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची तात्काळ चौकशी करून संबंधित दोषींवर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र कोकण विभाग अध्यक्ष रोहिदास मिरकुटे यांनी गणपती तलाव महड इथं आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्राचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील कुमार बावधनकर, RAIGAD जिल्हाध्यक्ष संतोष मिरकुटे, सचिव मंदार जोशी, सरचिटणीस गणपत पाटील, खालापूर तालुका कार्याध्यक्ष रामदास पाटील तसेच संदीप भोपी, रवींद्र भोपी, सुयोग खंडागळे, तेजस पवार उपस्थित होते. तसेच जर न्याय न मिळाल्यास या तलावात माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्राचे सर्व पदाधिकारी जलसमाधी घेतील असा इशारा राज्य सरकारला देण्यात आलाय.
आज आपण मौजे महड, तालुका खालापूर, म्हणजेच अष्टविनायकापैकी वरद विनायक देवस्थान, ज्या देवस्थानाची निर्मिती ज्या तळ्यामधून झाली, ज्या तळ्यामध्ये गणपतीरायाची मूर्ती सापडली, त्या तळ्यासाठी सरकारने पन्नास लाख रुपये खर्च केले. कागदोपत्री हा खर्च दिसत असून प्रत्यक्षात मात्र पाच लाखाचं सुद्धा काम नाही आहे. अशा तळ्यामध्ये बाहेरगावाहून येणारे, जगातून येणारे भाविक भक्त गणपतीला श्रद्धेपोटी कधी सोनं, कधी चांदी व इतर धातूच्या वस्तू अर्पण करत असतात तळ्यामध्ये. त्या सर्वच्या सर्व वस्तूंची विल्हेवाट विना परवाना, विना मान्यता, मंजुरी लावलेली आहे. दुसरा विषय म्हणजे हे तळं संपूर्णपणे पुरातत्व विभागाच्या अधीन आहे. कार्यक्षेत्रात असताना पुरातत्व विभागाची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता ह्या तळ्याचं खोदकाम केल्यामुळं तळ्याचे असणारे नैसर्गिक स्रोत पाण्याचे पूर्णपणे बंद झालेत. तळं ओस पडायला सुरुवात झाली, तळ्यातलं पाणी आटायला सुरुवात झाली. तळ्याचं जे कामकाज झालं, तळ्याचं जे कातळ नावाचा एक दगडाचा खा प प्रकार आहे, तो प्रकार अंदाजे साडेचारशेपेक्षा जास्त ब्रास विना परवाना, विना ब्लास्टिंग परवाना, विना गौण खनिज परवाना उत्खनन केलं गेलं आहे. त्याच्यामुळं तळ्याच्या नैसर्गिक स्रोताला दणका बसला आणि तळ्याचं येणारं पाणी पूर्णपणे बंद झालं. म्हणजे हे गणपतीचं जे तळं आहे ते पूर्णपणे पौराणिक आहे, इतिहासकालीन तळं आहे. अशा तळ्याची आत्ताच्या कॉन्ट्रॅक्टरनं आणि नगरपंचायत खालापूरनं लावलेली पूर्ण विल्हेवाट ही पूर्णपणे बेकायदेशीर, अनियमित, अनधिकृत होती. त्या संदर्भात आम्ही माहिती घेतली तर ह्या ठिकाणी पन्नास लाख रुपये इस्टिमेट पाहता पन्नास लाख रुपये त्या एस्टिमेटमधले फक्त पाच लाखाचं काम पूर्ण झालं आणि पंचेचाळीस लाख रुपये जसे तसे कॉन्ट्रॅक्टर आणि नगरपंचायतच्या शाखा अभियंता तथा बांधकाम अभियंत्यांनी खाल्लेले आहेत. ही बाब सकृतदर्शनी सत्य असून त्या कामाची चौकशी व्हावी म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन देत मुख्यमंत्री, कलेक्टर साहेब तथा जे जे संबंधित अधिकारी, नगर विभाग नगर विकास विभाग असेल किंवा अन्य असेल, सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु ह्यातला एकाही अधिकाऱ्याने ह्या प्रकरणाची चौकशी केली नाही. आम्हाला संशय आहे की कॉन्ट्रॅक्टरनं ह्यातील अधिकारी तथा वरिष्ठ चौकशी अधिकाऱ्यांना काही लाच दिली का ही चौकशी थांबवण्यासाठी. तर ह्या ठिकाणी जी कमान आहे, कमानीसमोर बोर्ड लावलेला आहे, तो आमदार थोरवे साहेबांचा बोर्ड आहे. खरं तर थो सरकार पैसे देतं आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टर आणि सरकारी अधिकारी यांच्या मिलीभक्तीमध्ये हे पैसे खाल्ले गेलेले आहेत. एकतर देवस्थानचे पैसे खाल्लेत, तळ्याचे पैसे खाल्लेत, त्यातले मासे आता मरायला लागलेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याची कमतरता इथं भासायला लागलेली. ह्या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी. ह्यात खाल्ले गेलेले पं प अंदाजे पंचेचाळीस लाख रुपयाचा गैरव्यवहार झालेला आहे. ह्या पंचेचाळीस लाख रुपयाच्या गैरव्यवहाराची चौकशी व्हावी. हे पन्नास लाख रुपये सरकारनं दिले ते दिले, परंतु या ठिकाणी जे तळ्याच्या वरती ग्रिलिंग रेलिंग करण्यात आलं, त्या रेलिंगलासुद्धा देवस्थाननं जवळजवळ अंदाजे म्हणजे ऐक्यू आहे पाच लाखापेक्षा जास्त अमाऊंट दिलेली आहे. हे रेलिंग संपूर्ण पाहता ह्या रेलिंगसाठी अंदाजे दोन ते तीन लाख रुपये खर्च झाला असेल, पण त्यातही पैसे खाल्ले गेलेत. म्हणजे देवस्थान बी एक प्रकारे त्यांना सपोर्ट करतंय का काय, हाही एक संशयाचा भाग आहे. ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होऊन दोषींवर ते तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत म्हणून संघटनेच्या माध्यमातून माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्राच्या माध्यमातून कोकण विभाग अध्यक्ष रोहिदास मिरकुटे यांचं आजपासून हे उपोषण सुरू आहे. लवकरच ह्या उपोषणावरती सरकारनं तोडगा नाही काढला अथवा न्याय नाही दिला अथवा दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल झाला नाही तर पाठीमागे जे तळं आहे त्या तळ्यामध्ये संपूर्ण कार्यकर्ते राज्यभरातून येऊन जलसमाधीचा प्रोग्राम जाहीर करतील आणि जलसमाधीचं न भूतो न भविष्यती असं आंदोलन ह्या महडच्या गणपती तळ्यामध्ये केलं जाईल. तरी सरकार तथा मंत्री महोदयांना विनंती अशी, वरिष्ठांना विनंती अशी की लवकरात लवकर ह्या प्रकरणाची चौकशी करावी, दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत आणि शासनाच्या अपहार केलेल्या निधीची तात्काळ भरपाई करून तळ्याचं पुन्हा पूर्ववत अपूर्ण राहिलेलं संपूर्ण कामकाज तात्काळ पूर्ण करावं ही विनंती.
मी रोहिदास शिरावण मिरकुटे, राहणार मढ, माहिती अधिकार कायदा जनजागृती कोकण विभाग अध्यक्ष. ह्या तल्याचा पन्नास लाख रुपये खर्च शासनाने दिलेला आहे. त्याचा काही हे त्याचा काही घोटाळा झालेला आहे. त्याच्या संदर्भात मी इथे उपोषणाला बसलेलो आहे. ते योग्य ते कारवाई करून त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी अशी माझी विनंती आहे. मढ ग्रामस्थ म्हणून माझी अशी भावना आहे का बरेच विकास कामं येतात, पण ती एकदम निश्च म्हणजे दुर् निकृष्ट दर्जाची कामं होतात. त्याच्यामुळं आपल्याला असं वाटतं का काहीतरी आपण करावा गावासाठी, म्हणून मी इथे उपोषणाला बसलो आहे.